याच्याबाबत आमचा खऱ्या अर्थानं आक्षेप आहे आणि याबाबत जर काही बदल नाही झाला तर आम्ही संबंधित खात्याच्या मंत्र्यांपर्यंत या भूमिका पोचवू आणि वेळ पडली तर आम्हाला ज्या पद्धतीचं या सगळ्यासाठी आंदोलन करावं लागेल ते करण्याची तयारी आहे.
तर सध्या काय झालं आहे की चिपळूणमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये बांधकामं सगळी थांबलेली आहेत आणि त्याला मुख्य कारण आहे ते ती वाळू चोरी. कलेक्टरनी त्याची निविदा काढली होती जाहीरनामा 4 डिसेंबर आणि त्याच्यामध्ये परवाने देण्याचं निश्चित केलं होतं, पण ड्रेजरची परमिशन नाकारल्यामुळं त्यांनी ते रद्द केलं आणि अभिप्रायासाठी मंत्रालयात पाठवलं. तर अभिप्राय घेण्याचं काय कारण नव्हतं, कारण या हातपाटीच्या वाळूवर जवळजवळ नाही म्हटलं तरी 250-300 कुटुंब ही त्याच्यावर अवलंबून आहेत काय, आणि त्याच्यावरच त्या मुलं कुटुंबाचं पालनपोषण चालतं. अशा परिस्थितीमध्ये काय हे बंद झाल्यामुळं आज सर्वसामान्य माणसाला एखादं घर दुरुस्त करायचं झालं काय उन्हाळ्यामध्ये जे पावसामध्ये जे काय झालं असेल ते डागडुजी माणूस त्याच्यामध्ये करतो काय, तर त्या ठिकाणी ते आज काम त्यांना करता येत नाही काय. त्याच्यामुळं नागरिकांना पण वेठीस धरलं आहे, ती व्यवसाय करणाऱ्यांनाही वेठीस धरलं आहे. मग हा जो जाहीरनामा काढला होता तो जूनपर्यंतच होता, मे महिन्यापर्यंत. मे महिन्यापर्यंत तेवढ्या परमिशन द्यायचं, मग तुम्हाला काय पाहिजे अभिप्राय मागून घ्यायचा काय. आणि त्याच्यामुळं ते थोडंसं बाकीचे कोण आवाज उठवत नाहीत, त्यामुळं आम्हाला तो आवाज उठवणं भाग पडलं, कारण ह्या जनतेसाठी व्यावसायिकांच्या कुटुंबाचा प्रश्न आहेच, पण सगळी बांधकामं थांबले काय ना या ठिकाणी फक्त बिल्डरचं काम होत, एखादी बिल्डिंग बांधायचं काम ना कोणाचं काय घर दुरुस्तीचं काम होत किंवा एखाद्याचं नवीन घर बांधायचं झालं तर त्या संदर्भामध्ये त्यांना करता येत नाही. त्यामुळे ताबडतोब परवाने हे दिले जावे आणि त्याच्यातून हे उत्पन्न झाल्यामुळं आज जी कामं बंद पडलेली आहेत ती कामं चालू व्हावीत, नाहीतर आम्हाला राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं तिथे एक आक्रमक धोरण घेऊन त्या बाबतीतलं आंदोलन करावं लागेल. याच्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केली.
सरकारी कामं पण सगळी राहायला पाहिजेत ना.
सकाळी तर सगळेच रखडले,
मेन सरकारी सांगितलं नाही तुम्ही.
सार्वजनिक कामं सुद्धा रखडलेली आहेत खाजगी कामाबरोबर.
सरकारची.
आणि कसं आहे, शेवटच्या टप्प्यात सगळी कागदपत्र सगळ्यांकडे घेऊन अंतिम टप्प्यात हा निर्णय लांबवला जातो आणि त्याच्यामुळं कसं होतं की नेमकी शासनाची भूमिका काही स्पष्ट होत नाही. गेल्या वर्षी पण अशाच पद्धतीने परवानगी देऊन ज्या पद्धतीनं वाळू काढायला परवानगी द्यायला पाहिजे त्याच्यात पण अनेक वेळा अडचणी निर्माण करून ते थांबवण्यात आल्या. तर अशा पद्धतीनं जर कामांचे स्वरूप राहिलं तर कुठल्याच कामाला गती मिळत नाही. आज चिपळूण शहराभोवती बांधकामावरतीच इथल्या व्यापाऱ्यांचा आणि इतर सगळ्या गोष्टींच्या बाबतीतली डेव्हलपमेंट आहे. आणि गेले 2 वर्ष याबाबतचं धोरण स्पष्ट नसल्यामुळं आणि याबाबत केव्हाही कधीही काम थांबवण्याच्या ऑर्डर्स येत असल्यामुळं याच प्रकारामुळं खरं म्हणजे बांधकाम व्यावसायिक आणि सगळेच त्रस्त आहेत. तर ह्याच्या बाबतीतली एक ठोक आणि स्पष्ट भूमिका शासनाकडून सुद्धा राबवली गेली पाहिजे आणि तशा पद्धतीचं या पुढच्या काळात नवीन सरकार आलेलं आहे.
साहेब म्हणजे रत्नागिरीमध्ये आम्ही हे सादर केलं होतं.
जलसंपदा मंत्री असतील, पालकमंत्री असतील, या सगळ्यांनी रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीत सगळ्या ठिकाणी काही ठिकाणी काढायला मिळतो, काही ठिकाणी बंद असतात.
इथे SP साहेबांना आम्ही तशा पद्धतीची विनंती केलेली आहे.
ही जी काही वेगळ्या पद्धतीची भूमिका प्रत्येक तालुक्यात घेतली जाते ती न घेता एकच धोरण या जिल्ह्यामध्ये राबवलं जावं.
त्यानंतर
आणि हा पारंपरिक व्यवसाय आणि त्यात म्हणजे विशेष हातपट्टीवाल्यांचा व्यवसाय, तर ड्रेझर आणि हातपट्टी या दोन्हीमध्ये काढायला अडचण काही नाही, कारण आम्हाला महत्त्वाचं आहे की हे सगळं चाललं पाहिजे आणि पूर्ण वेळ त्यांना जे काही टेंडरची हे असेल त्याच्यामध्ये ते काढलं जावं आणि त्या पद्धतीची भूमिका शासनाने लवकरात लवकर राबवावी.
डेप्युटी कलेक्टरांना आम्ही हे दिलं होतं पत्र. वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब चिपळूण सावर्डे यांना हे पत्र सादर केलं होतं. त्यानंतर आम्ही पोलीस उपअधीक्षक साहेब चिपळूण यांना आम्ही हे पत्र सादर केलं होतं.
अन्यथा आम्ही जसं म्हटलं तसं अशा प्रश्नांसाठी आम्ही चिपळूणमध्ये तरी या व्यावसायिकांसाठी असेल, जांभा व्यावसायिकांसाठी असेल, ठोक भूमिका जर या काळात काळात घेतली गेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करू.
तुम्ही त्यांना मुदत देताय का काही?
नाही, आता कसं नवीन सरकार आलेलं आहे, काही धोरणं मागं असतील, मंत्र्यांकडून काही आदेश असतील, तर या सगळ्यांच्या बाबतीत आपण काही कालावधी देऊ निश्चित स्वरूपात. पण आता वेळ कमी आहे. फेब्रुवारी महिना उजाडला आहे, 15 मे नंतर कामं बंद होतात, पावसाळा सुरू होतो आणि मग बाकी व्यावसायिकांपेक्षा म्हणजे वाळू व्यावसायिकांबरोबर इतर व्यवसाय जे आत्ता ठप्प आहेत आणि गेले 2 वर्ष पुरानंतर आत्ता कुठं आम्ही सावरतोय आणि त्याच्यात हे जे काही कृत्रिमरित्या काही जो तुटवडा भाग तयार केला जातोय हा खऱ्या अर्थानं थांबला पाहिजे. आज आमच्या नदीतला गाळ काढण्यासाठी तुम्ही जलसंपदा विभाग हे करते तर त्याचा उपयोग आमच्या कुठल्या यांना कुणाला काही होत नाही, पण वाळूवाल्यांना आम्हाला काही प्रमाणात सगळी प्रोसेस कंप्लीट करून घेतली जाते आणि निर्णय केला जात नाही आणि निर्णय केला तरी खालच्या स्तरावरती अंमलबजावणी होत नाही. मग हे नेमकं काय धोरण चाललं आहे याच्याबाबत आमचा खऱ्या अर्थानं आक्षेप आहे आणि याबाबत जर काही बदल नाही झाला तर आम्ही संबंधित खात्याच्या मंत्र्यांपर्यंत या भूमिका पोचवू आणि वेळ पडली तर आम्हाला ज्या पद्धतीचं या सगळ्यासाठी आंदोलन करावं लागेल ते करण्याची तयारी आहे.